Cause I don't give a fuck what you say. Yeah, I'ma do shit my way. So you can go kick rocks, I'ma stack bricks up, build what I want to make.
Yo, I got a lot of shit to say, so I'ma do this every day. I'll be writing things until I'm fucking buried in my grave. 6 feet deep under, but my body won't decay. Cause my messages are timeless, so they'll put them on display. Oh yeah, I rap with a certainty. I have a sense of urgency, a message for eternity, for everyone internally. I had some people burning me, but now they fucking learn to see I ain't the one to fuck with, now they looking nervously. And I don't really care what you think of me respectfully. You can kick rocks if you think you're fucking better, see I will outwork you, turn you to an enemy, hurt you so bad that you're gonna need some therapy. I got the motherfucking recipe. I've been cooking up hits, I'ma leave a legacy. You'll be looking small when you're standing right next to me. I'm 5'10", bitch, but I'm 10 feet mentally.
Cause I don't give a fuck what you say. Yeah, I'ma do shit my way. So you can go kick rocks, I'ma stack bricks up, build what I want to make. Cause I don't give a fuck what you say. Yeah, I'ma do shit my way. So you can go kick rocks, I'ma stack bricks up, build what I want to make.
तरी मित्रांनो, आपले स्वागत आहे एका नव्या ब्लॉगमध्ये. तरी मित्रांनो, आज आपण चाललेलो आहे सनी भैयांसोबत एका शाखेच्या ओपनिंगसाठी. मित्रांनो, रुबाबच्या 234व्या शाखेच्या ओपनिंगसाठी. तरी मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपण खूप सारी मज्जा करणार आहे. तरी मित्रांनो, ब्लॉग संपूर्ण पहा. तर मित्रांनो, आत्ताच्या ठिकाणी गाडीत आता डिझेल भरलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आता फ्यूल भरण्याचं काम चालू आहे. या ठिकाणी इंडिओरमध्ये फ्यूल भरू राहिलेत आणि आता स्कॉर्पिओमध्ये आणि सर्व गाड्यांमध्ये भरलेत. या ठिकाणी 1, 2 आणि 3 आणि पलीकडे एक स्विफ्ट आहे, म्हणजे 4 गाड्या या ठिकाणी आहे. तरी आपण या ठिकाणी आता निघणार आहे. तरी मित्रांनो, आत्ताच आपण या ठिकाणी जेवण करण्यासाठी एका हॉटेलवर या ठिकाणी थांबलेलो आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आम्ही जेवण करण्यासाठी थांबलो होतो. आता सनी भैया या ठिकाणी तुम्ही पवडे पाहू शकता. तरी आता आपण या ठिकाणी निघणार आहे. तरी मित्रांनो, चला. तर मित्रांनो, भैया या ठिकाणी आता एक रील शूट करू राहिलेत, त्याचं त्या ठिकाणी आपण पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये.
तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आता सनी भैयांचे फॅन या ठिकाणी रोडवर आपल्याला भेटले होते. सनी भैयांची गाडी पाहून ते धावत या ठिकाणी रोडवर आले होते, तरी आपण या ठिकाणी थांबलो होतो. तरी आता आपण पुढे निघलेलो आहे. तर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी पाहू शकता सनी भैया आता एका रुबाबच्या शाखेला भेट देण्यासाठी आपण या ठिकाणी थांबलेलो आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एक रुबाबची या ठिकाणी एक शाखा आहे आणि त्या शाखेमध्ये सनी भैया शाखेला भेट देताना या ठिकाणी. तर मित्रांनो या ठिकाणी आपण आता पुढे निघालेलो आहे. आणि आताच आपण मित्रांनो सोलापूरमध्ये या ठिकाणी पोहोचलेलो आहे आणि या ठिकाणी आपण एका हॉटेलवर थांबलेलो आहे. आता फ्रेश होणार आहेत सर्वजण आणि भैया आता त्यांचा आवरणार आहे आणि त्यानंतर आपण शाखेच्या ओपनिंगसाठी जाणार आहे. तरी मित्रांनो पुढे पाहत राहा. तर मित्रांनो भैया आत्ताच आता रेडी झालेले आहेत आणि आता आपण सर्वजण या ठिकाणी शाखेच्या ओपनिंगसाठी निघालेलो आहोत. तरी मित्रांनो आता थोड्याच वेळात आपण शाखेच्या ओपनिंगच्या ठिकाणी पोहोचणार आहे. तरी मित्रांनो ब्लॉग आता संपूर्ण पहा.
जरा लंबा सरको ऐसा खुला फोटो काढ, अशी बच्ची काढ फोटो व्हिडिओ.
तर मित्रांनो आता 2च मिनिटात आपण शाखेच्या ओपनिंगसाठी या ठिकाणी पोहोचणार आहे. मित्रांनो सनी भाईची गाडी तुम्ही पुढे पाहू शकताय. मित्रांनो तुम्ही पब्लिक पाहू शकता, या ठिकाणी फुल गर्दी झालेली आहे. मित्रांनो तुम्ही पाहू शकता.
दारून दाबून धरा, दाबून धरा.
काय म्हणतो ना
मागे घ्या, मागे घ्या, इंडियावर पैसे घ्या, दिवस घाला.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता फुल गर्दी झालेली या ठिकाणी. गर्दी फार आवरून नाही राहिलेली. सनी भैया मागून येऊ राहिले, तर अंधारात तुम्ही पाहू शकता इंडिवर मध्ये सनी भैया आहे. मित्रांनो तुम्ही गर्दी पाहू शकता. सनी भैया या ठिकाणी पुढच्या गाडीत आहे. मित्रांनो गर्दी पाहू शकता, फुल गर्दी आहे मित्रांनो, फुल गर्दी या ठिकाणी.
Welcome to my party, we're just getting started. A life is a dream or a nightmare scarring. Hand me a drink, 'cause I think I'm going all in. Get me a shrink who can catch me when I'm falling. Cover up my scars, flip the handlebars. Crashing in my car, wake
sound समोरची गर्दी थोडी कमी करायची आहे, कृपया साईडला सरकायचं आहे थोडं.
समोर दोन तीन लहान मुलं आहेत.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
इतका ना.
दुआ मेरे पे जलने वालों की दुआ, जितना करते हवा का जलने वालों की दुआ.
माननीय श्री सनी जाधव. कुणाच्या दबावात जगणे कधीच जमलंच नाही आणि रुबाबात जगणे कधीच सोडलंच नाही.
जेवढं राज्य करायचं होतं तेवढं केलं. आता राज्य.
रुबाब उद्योग समूह, महाराष्ट्र राज्य, संस्थापक माननीय श्री सनी भैया जाधव. आणि रुबाबात जगणे कधी सोडलंच नाही. ओनली रुबाब.